आपल्याबरोबर शेतकरी आहेत. तर अ, तुम नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा आम्हाला पहिलं.
माझं नाव संजय आनंदा कचरे.
हां, बरं, आता ही आपली खरेदी झाली, अ, तर कुठनं झाली, काय झाली?
हा. ही खरेदी आपली ही गरवाच आहे.
हां.
ही आमचे पाहुणे ते हिवरं भाडवे म्हणून हा, त्यांच्यापासून हा खोंड आहे, म्हणजे बडावच आहे एक वर्षभराचा.
बर. बरं, आता आपल्याकडे बैल पहिली होती दोन तीन, तर त्यात त्यानंतर आता हा बैल आणलाय.
हा.
आता बैल कवळा आहे दाताला.
नाही, बैल आपल्याकडे भरपूर झाली,
हां
पण आता काय, पहिली माझ्या वर्षी दोन बैल कायमस्वरूपीच असायचे मी शेतीत राहिल्यापासून.
हां हां.
पण आता काय झालं, आता हे शरीर साथ देत नाही, गुडघे चालत नाहीत, आता एकच ठेवलाय.
अं, पहिल्या कामात आणि आताच्या कामात लय फरक झालाय.
लय फरक.
काय काय झालंय ती सांगा. आता ट्रॅक्टरमुळं
नाही, पहिलं कसं होतं, आता बारका आता ट्रॅक्टर झाल्यामुळं आणि मुद्दा म्हणजे माणसं लय सुखवाशी झाली, काम करायला मागत नाहीत.
हां काम कराय मागायला.
बांधावर बसायचं आणि ट्रॅक्टरवाल्याला सांगायचं पेरलं तूच, आणि मग म्हणायचं ये महिन्यानं पैसे न्यायला.
हां हां हां
पण स्वतः बैलाची मेहनत आणि स्वतः कष्ट केलेलं हे कधीच शेतकऱ्याला ऐकत नाही.
हां. आणि आपण स्वतः राबल्याशिवाय बी पिकत नाही.
हा, आणि आपण स्वतः म्हणजे राबल्याशिवाय बी शेतीला पिकत नाही आणि बैलाचं पाय शेतीला लागलेलं असतात ते सगळ्यात चांगलं असतं, उगवतं बी सगळं.
हां, आणि उगवतो बी चांगलं. बरं, आता ही आपली खरेदी झाली, काय बघितलं होतं? पहिली बैल आपल्याकडे लई मोठी होती, हा मीडियम बैल आहे, लई मोठा नाही, लई बारीक नाही, कवळा बाडावय.
हो हो हो
तर काय सांगाल, पहिली बैल मोठी सांभाळायचं, आता बारीक, काय नक्की?
हो. नाही काय, बैल मोठी सांभाळली तरी ते मोठ्या बैलांना मोठं खाद्य लागतं बाय जरा, लहान बैलांना लहान खाद्य लागतं, थोडा एवढाच फरक असतो.
हां हां,
पण काम करायचं म्हणलं तरी मोठ्या बैलाचं नेटाचं काम असलं तर जरा लवकर होतं, बारक्या बैलांचा जीव जरा थोडासा कमी पडतो.
बाकी काय नाही, काम तर ती सर्व कर. हम्म.
पण काम असे पाबाल फिरणी झालं, आपल्या रासण्या झालं, बारकी बैल चलाखीनं काम करते.
हम्म. हम्म. बरं, आता बैलाची जातकूत कशी ओळखायची? आता हा कुठल्या जातीत मोडतो काय सांगा.
हा तसा धनगर खेळात खेळांमध्येच मोडतो बरं का.
बर.
हा, आणि ह्याची जात बी चांगली.
हां
आम्ही ह्याला बैल बघितल्यानंतर बैलाला थोडंसं व्हायचं जरा वशन कमी आहे, त्यामुळे आम्हाला जरा थोडासा वाटला होता की आपल्याला नको बैल हा.
हां बर.
पण ती बैल सोडून बघितल्यानंतर त्यांच्या मंडळीनं नेला बैल, पाणी पाजून आणला आणि त्यांचं वडील असं काठी टेकत टेकत होतं, त्यांना बैल नेला फिरवून आणला.
हां हां
मग त्याचं बैलाचं गुण आम्ही बघितलं, त्या गुणासाठी आम्ही हा बैल घेतला.
हां
म्हणलं आपण बी एकटा माणूस तारांबळ आहे, म्हणलं आपल्याला असली वस्तू असली तर आपली बरी पडेल.
हां. आणि कुणी नेला तरी मारणार नाही, काय नाही गुणी.
नाही नाही, कुणी बी नेला तरी मारत नाही, काय नाही काय नाही, बायका पोरं सोडते ह्याला.
हां.
आता तुमच्याकडं बरीच बैल होऊन गेली, तर त्यातला एक बैल सांगा आम्हाला तुम्ही.
हो. आता आमच्याकडे बरीच बैल होऊन गेली.
हम्म.
तर एक बैल माझ्याकडे असा माणिक म्हणून असा फत्र्या शिंगाचा होता,
हा, लय वर्ष होता बैल तुमच्याकडे.
लय वर्ष होता. त्या बैलाचा व्यवहार मी तीन बाऱ्या व्यवहार केला आणि तीन बाऱ्या मोडला.
हा, काय असं कारण काय?
नाही, त्याच्या कामाचीच मला आठवण यायची ना.
हा, म्हणजे त्यासारखा बैल नाही झाला.
हा, की असा हुकमी बैल लागायचा नाही आणि एवढं एवढ्या टायमात एवढं काम करून येतो असा त्या बैलासारखा बैलच लागायचा नाही.
हा. हं.
म्हणून मी ते व्यवहार दोन बाऱ्या मोडला आणि शेवट त्याला जाग्यावरच पुरला मग.
हा. बर, म्हणजे मोठ माती आपल्याच दावणीला दिली आता.
हां, हो हो. आता तो बैल मी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली दुसरं वासरू असताना पंढरपुरात आणलं होतं.
हं. होय.
हां, आमच्या चुलत भावांना.
बर.
त्यानंतर त्यांनाही काय काढलं ते मी दोन हजार पाचला मेपल्याला घेतलं आणि मग दोन हजार पाचपासून एक दोन हजार एकवीसपर्यंत मी माझ्या दावणीला सांभाळला बैल.
हं. हा.
आणि एकवीसला त्याचं वय झालं आणि जागेवरच मग हे झालं.
म्हणजे हा, जाग्यावर त्याने जीव सोडला. अशी क्वचित शेतकरी आहेत की दावणीव बैल मरेपर्यंत सांभाळणारी आहेत.
हो,
एक हौशी किंवा त्या बैलाला विसरू शकत नाही.
नाही नाही, हौशी म्हणजे असा बैल होता, डाव्या खांद्यावर जर बैल जर तो घातला ना तर तुम्ही किती बी बैल कसला बी घाला त्याच्यावर, तो कुठल्याच बैलाला चिकटून घेत नव्हता.
हा. हा. बर.
मी त्याच्या आठ बैल त्याला बदलली त्या बैलाला, तरी आठ बैला त्याची बरोबरी नाही झाली आठवी बैलांना.
बर. आणि बगाडातल्या कामात कसा होता बैल?
बगाडात तर काय अहो लयच भारी काम होतं. बगाडात तो असा म्हणजे दिसायचा एकदम शांत दिसायचा, पण झोपल्यानंतरच त्याचा करंट असायचा.
हा. हम्म.
आणि कवा बी झोपला ना तर मी त्याला डाव्या खांद्यावर झोपत होतो.
होय.
हा,
माणसं आवरून उजव्या खांद्याला माझा उजव्या खांद्याला चालतोय अशी म्हणणारी बरीच पाहिली, पण पहिल्यांदाच असं ऐकतोय की डाव्या खांद्याला बैल चालत होता, ज्यास म्हणजे डाव्या खांद्याला आपण झोपत होतो.
नाही नाही, लय माणसं. हो हो हो, डाव्या खांद्यावर झोपायचो आम्ही कवा बी.
आता
आम्ही बगाडा रस्त्याला एक जणाची भर लावा गेलो होतो
हा.
इर्जिकीवर.
बर.
तर त्या टायमाला त्या बैलाला दोन एकर भर लावतो तीन बैल बदलली होती माघारी रेझरला.
होय. इतिहासच झाला त्यावेळेसचा एक बैलाचा त्या.
हो, तीन बैल बदलली होती त्या बैलाला.
हा.
असा तो बैल होऊन गेला माझ्यापाशी तेवढा.
आता पहिले कामं राहिली नाहीत, आता बैल बी चालत नाहीत बघा अलीकडे. आता हे तुमच्याला राब आहे म्हणून बैल चालतात, पण आता काय झालंय शोकेसाठी बैल बरीच लोक पाहताना बघतोय आम्ही की बाबा नावासाठी पाळल्यात, पण काम तर काय नाही बैलांना.
हम्म, नाही, हा, हम्म, नाही नाही, आता कसं आहे माहिती आहे का, माझ्याकडं बैलाला काम असतंच.
हम्म. हा.
म्हणजे नेहमी मी सगळं काम, पेरणी झालं, ऊसाच्या भरी झालं, समजा सळाणी झालं, समजा बागायतातलं काय बेड बीड असलं तरी मी सगळं बैलावरच काम करतो.
हा.
फक्त नांगरटीला आणि रोटर फक्त ट्रॅक्टरनं करतो मी.
होय.
हा, मी आता दोन वर्ष झालं बंद केलंय, नाही तर मी नऊ नंबरी अजून सुद्धा बैलावर झोपत होतो.
हो, गेल्या वर्षी आपण टाकलंय शूटिंग आपल्या पेजला की त्यावेळेस झोपलेलं आहोत आपणच आपल्या गाडीतनं घेऊन आलतो.
हा, हो हो, चार बैला लावून नाही. हो, चार बैला लावून नाही का नाही, म्हणजे अजूनपर्यंत मी झोपतच होतो.
हा.
मग मला ते नादच पहिल्यापासून नाही, नादच आहे.
बरं, आता ते दुसरी एक गोष्ट विचारायची राहिली, तुमचं ते हात वारंवार निसाटतात त्याबद्दल थोडंसं सांगा की बावधनमध्ये एकमेव तुम्हीच आहे की हा हाताचा तुम्हाला आजार आहे किंवा ते एक दुखणं आहे, तर काय होतं नक्की ती सांगा थोडंसं.
हम्म. हा हो हो. नाही, आता कसं माहिती आहे का, मी आता शेती करतो, बैल माझ्यापाशी असते तीच,
हं. बर. हां.
पण हाताचं माझ्या असं आहे की हात असा मागं जर फिरावला का नाही तर ह्या भावट्यातनं निघून जातो, मोकळाच होतो.
हां. बर. मोकळाच होतो.
हे निघाल्यानंतर हिथला सांध्यातनं हे भावरा इथं खाली काकत येतो.
हां. बर.
इथं आल्यानंतर ते जर आपण जर लगी लगी बसावला तर बसतो, नाहीतर मला मग ते दवाखान्यात गेल्याशिवाय पर्याय नसतो.
हां. मग ते डॉक्टरच बसवतात.
पण हो, पण एवढं हात आहे इथं एक मनगटाचा एक हात निसटतो आणि हाताचे दोन्ही अंगठे बी निसटतात.
बर. होय.
हा, आता माझी पेरणी चालू आहे ही गव्हाची.
बर.
आता चालता चालता बघा दोन बाऱ्या मग अशी पायाचा अंगठा निसटला, खालना डिको लागला का नाही ते निसटतो.
बर. मग की निसाटला.
मग असा चालता चालता असा पाय असा वाकडा केला असा केला नाही की ते बसतो.
हां. मग म्हणजे निसाटणं म्हणजे काय?
म्हणजे मी पाच ते सहा ठिकाणी असा आलो आहे, तरी पण मला बैलांचा नाद आहेच.
हां. बर. ते आम्ही बघितलं पहिल्यांदा पायाला तुमच्या बँडेज लावले, म्हणलं बहुतेक काहीतरी झाले म्हणून.
हा.
आता अंगठा समजा पायाचा निसाटला तर म्हणजे जाणवत नसेल की बाबा अंगठा
हम्म. नाही जाणवतो, चालू मध्ये लगेच जाणवतो,
वेदना बिदना दुखणं काय दुखतं का बाबा?
दुखतं की.
होय, मग निसाटलेली जाणीव होती.
हा, जाणीव होती, निसटलेली जाणीव होती. आता ही दोन बैल पाबायला चालू आहे ती.
चालते. हम्म.
आता ह्या जोडीला हे खोंड आहे, आता हे आता नवीन आणलेला आहे, हे शिवाजीराव गोदगड मामा म्हणून आहे, त्यांचा आहे.
ह्यो आता नवीनच आहे. हा. बर. बर.
तर हा असताना सायदाची खोंड आहे, बडाव आहे.
हा.
पण आता आम्ही पाबायला झोपलेला आहे, अगदी फन धरून व्यवस्थित चालतो बघ.
हा. म्हणजे पहिल्यांदाच झोपलाय का?
म्हणजे हा पहिल्यांदाच झोपलेला आहे.
बर. आता बैलाला ब शरीर अंग किंवा बैल अंग अजून यायचं, वासरूच आहे ती.
नाही अजून हे अहो लय लय बच्चा आहे अजून, ज्याला म्हणजे बडावला आहे मालकानं लवकर, पण लहान वयातच बडावला त्याला,
हा. हा. हा हा.
अजून त्याला बैल अंग अजून काय आलेलं नाही. आणि हे सुद्धा आहे ना, कुणाला मारत नाही काय नाही, हा एकदम गरीब बैल आहे.
एका घासऱ्या. बर. बावधन खिलारला माहिती दिल्याबद्दल तुमचे आभार, धन्यवाद.
उघडं वाजली की पहिले आवाज नुसती पहिले चालते.
सुंदर. सुंदर. सोन्या. हा.
आहे का नाही? येताय तुला बैलाचा.
ओहो. हो. छान. सापडलं पडलं तेवढं बांधावं. हा. सुंदर. सुंदर. हा. छान.
घुंगरं वाजली की बैल.
सुंदर एक सुंदर. हा? सुंदर.